शहादा आदिवासी समाजाचा आरक्षण बचाव मोर्चा बंजारा समाजाच्या मागणीला विरोध नंदुरबार जिल्ह्यातील शहादा शहरात आज आदिवासी समाजाच्या वतीने भव्य आरक्षण बचाव मोर्चा काढण्यात आला राज्य सरकारकडून हैदराबाद गॅझेट लागू होणार असल्याच्या पार्श्वभूमीवर हा मोर्चा आयोजित करण्यात आला होता या गॅझेटचा आधार घेऊन बंजारा समाजाने अनुसूचित जमातीत समाविष्ट होण्याची मागणी केली आहे या मागणीला आदिवासी समाजाने कडाडून विरोध दर्शवला असून मोर्चाच्या माध्यमातून सरकारला ठाम संदेश देण्यात आला मोर्चात विविध आदिवासी संघटना सर्व राजकीय पक्षांचे नेते व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते यावेळी आदिवासी समाजाचे लोकप्रतिनिधी आणि संघटनांनी सांगितले की अनुसूचित जमातीचे आरक्षण ही घटनेने दिलेली हक्काची बाब आहे त्यात इतर कोणत्याही समाजाला प्रवेश देऊ शकत नाही दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मराठा समाज उपसमितीचे अध्यक्ष विखे पाटील यांनी स्पष्ट केले आहे की हैदराबाद है गॅझेटच्या आधारावर मराठा समाज वगळता इतर कोणत्याही समाजाला अनुसूचित जमातीत समाविष्ट होता येणार नाही त्यामुळे आदिवासी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही भाजप आमदार राजेश पाडवी यांनी सांगितले की आदिवासी समाजाचा हा मुद्दा सरकार गंभीरतेने घेईल तर काँग्रेसचे माजी मंत्री आयड पद्माकर वळवी यांनी ही ठाम भूमिका घेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निश्चित केलेली अनुसूचित जमातींची यादी कायम राहणार असल्याचे स्पष्ट केले शहादा शहरातील या मोर्चातून आदिवासी समाजाने पुन्हा एकदा सरकार समोर आरक्षण बचावाचा आवाज बुलंद केला आहे ए मराठी न्यूज नेटवर्क बंजारा समाज आणि धनगर समाजाच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून त्या ठिकाणी आदिवासींमध्ये आरक्षणाची मागणी होतोय त्याला वारंवार पद्माग्रादा असतील केसी पाटवी साहेब असतील सुहाग नाईक असतील इतर सर्व आदिवासी संघटना आणि सर्वच आदिवासी जे काही नेते आहे आमदार आहे खासदार ती बाजू सुप्रीम कोर्टापर्यंत मांडली सुप्रीम देखील धरलेलं आहे कारण हे जे आरक्षण आहे आणि आदिवासी समाजाला जे आरक्षण दिलेले गेले ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून आणि संविधानाच्या माध्यमातून दिलेले गेलेले त्याची चौकट एवढी मजबूत आहे की त्यात कधीही बदल होऊ शकत नाही तरी देखील वारंवार त्या ठिकाणी आदिवासी समाजामध्ये घुसखोर असतील किंवा आदिवासी, आदिवासी त्या ठिकाणी प्रवेश करत आहेत असं आता अतिरेक झालेला आहे त्याचा म्हणून संपूर्ण आदिवासी समाजामध्ये त्या ठिकाणी असंतोष निर्माण झालेला आहे आक्रोश निर्माण झालेला आहे त्या निमित्तानं आज जे काही मराठा समाजाच्या निमित्ताने जे काही शासनाने त्या ठिकाणी हैदराबाद गॅझेटच्या माध्यमातून मराठा समाजाला आरक्षण दिल्याचं त्या ठिकाणी भूमिका घेतलेली त्याच्यामध्ये स्पष्टपणे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब आणि जी कमिटी आहे त्याचे अध्यक्ष आदरणीय विजय पाटील साहेब यांनी स्पष्ट केलेलं आहे की ह्या गॅजेटचा आणि कुठल्याही आरक्षणाचा म्हणजे आदिवासी दल सोडा परंतु कुठल्याही आरक्षणामध्ये शिरका होणार याचा काही संबंध नाही आणि वेगळं त्या ठिकाणी कोणाच्या आरक्षणाला त्या ठिकाणी बाधा न होता आरक्षणा ते देण्याचा प्रयत्न करताय म्हणून तरी देखील त्या ठिकाणी अशी मागणी होते आदिवासी समाजामध्ये त्या ठिकाणी घुसखोरीची म्हणून हा आक्रोश मोर्चा आज शहाद्या तालुक्यामध्ये सर्वच पक्षाच्या वतीनं या ठिकाणी काढण्यात आलेला आहे संविधानाने आदिवासी आणि दलित समाजाला राज्य तयार होतानाच आरक्षण दिलेले आहे त्या टायमाला देखील त्याने केंद्र सरकारच्या सूचीमध्ये नाही परंतु राज्य सरकारच्या सूचीमध्ये त्यांना विमुक्त जमाती म्हणून त्यांना आरक्षण टक्के दिलेले आतापर्यंत आरक्षणावर त्यांच्या मुलांना नोकऱ्या मिळत आहेत त्या ठिकाणी त्यांना काही जे काही आरक्षण असेल राजकीय असेल असेल सामाजिक त्या ठिकाणी मिळत आहे परंतु आता ते आदिवासी समाजामध्ये आरक्षणाची मागणी करणं ते काही योग्य नाही कारण आदिवासी समाज हा भटका नाही तो दराखोऱ्यात राहणारा ज्या ठिकाणी त्या ठिकाणी वास्तव करणार संपूर्ण जगामध्ये देखील तीच परिस्थिती आहे म्हणून आदिवासी समाजामध्ये त्यांनी त्या ठिकाणी मागणी करू नये त्यांनी आमच्याच प्रमाणे आरक्षण मागावं परंतु सेपरेट त्यांनी मागावं आदिवासी समाजामध्ये त्यांनी आमच्या आरक्षणामध्ये घुसखोरी करू नये अशी विनंती आहे दादरा तालुक्यामध्ये हा जो आदिवासींचा मोर्चा आहे तो यासाठी आहे की घटनेने जे आदिवासींना आरक्षण दिलेलं आहे आणि दर्जा दिलेला आहे त्या बाबतीमध्ये महाराष्ट्रातल्या इतर जे समाज आहेत विशेषतः बंजार समाज धनगर समाज भटक्या जमातीमध्ये आहे ते आदिवासी आरक्षणची मागणी करतायत त्या अनुषंगाने आदिवासींचा हा आक्रोश आहे आदिवासींचं असं म्हणणं आहे की हे आरक्षण आमच्या घटनात्मक आहे याच्यामध्ये कोणत्याही इतर जातीचा समावेश नये ज्या अर्थी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकोणशे पन्नास ला जी घटना त्याच्यामध्ये जे आदिवासी जमाती नमूद केले आहेत तीच फायनल यादी अंतिम यादी आहे त्यानंतर कोणी इथं महाराष्ट्रात प्रवेश केलेला नाही भविष्यामध्ये पण करू देणार नाही हा आदिवासींचा ठिकाणचा निर्धार आहे यासाठी ई मराठी न्यूज हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक शैक्षणिक आरोग्य आध्यात्मिक राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे पुढील लिंक वर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा